नमस्कार, मी प्रमिला, PHD Cooking आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. मक्याची कोवळी आणि भाजलेली कणसं जशी चविष्ट लागतात त्याचप्रमाणे त्या मक्याच्या दाण्यापासून बनवलेल्या वड्या देखील चविष्ट तर बनतातच, पण अधिक पौष्टिक पण होतात. तर कशा पद्धतीने बनवायच्या ते आपण सविस्तर पाहूया. तर त्यासाठी मी इथं दोन कप स्वीटकॉर्नचे दाणे घेतलेले आहेत. आता ते मिक्सरच्या भांड्यामध्ये मिक्सर चालू बंद चालू बंद करत अगदी काही सेकंदच बारीक करायचेत. तर ते असे अर्धवट बारीक झालेले आहेत. जराशी थोडी फार मका जर राहिली तरी पण चालते. आता यात जर खूप पाणी राहिलं तर थोडंफार ते बाजूला काढू शकता. तर यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा टाकायचा, दोन तीन टेबलस्पून बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची. कोथिंबीरचा वापर जरा जास्तच करावा म्हणजे वडी अधिक पौष्टिक बनेल. त्यानंतर त्यात मी एक चमचा लसूण पेस्ट, सात आठ हिरव्या मिरच्या बारीक करून घेतलेल्या आहेत, एक चमचा लाल मिरची पावडर घेतली आहे. वडी जराशी झणझणीत बनण्यासाठी मी दोन्हीचा वापर केलेला आहे. पुन्हा त्यामध्ये एक चमचा मीठ, पाव चमचा हळद आणि एक चमचा गरम मसाला टाकलेला आहे, एक चमचा धने पावडर. तुम्ही यासोबतच बारीक चिरलेला पालक पण वापरू शकता. आता मी इथं ज्वारीचं, तांदळाचं आणि बेसन पीठ घेतलेलं आहे. हे तीनही यामध्ये दोन दोन चमचे ॲड करून व्यवस्थित मिसळून घ्यायचं. तांदळाच्या पिठामुळं वडी कुरकुरीत बनते. मक्यातील पाण्याच्या प्रमाणावरून इथं पीठ कमी जास्त पण लागू शकतं. मी सगळं तीन तीन चमचे पीठ मिसळलेलं आहे आणि त्यानंतर त्याला असा घट्टपणा आलेला आहे. जरासं पातळ पीठ करून तुम्ही ते भजीप्रमाणे पण तळू शकता, पण मी ते न तळता त्याच्या वड्या करणार आहे. त्या थोड्याशा शालो फ्राय करणार आहे. तर कटिंग पॅडला तेल लावून त्यावर असं पीठ थापायचं. खूप जाड पण करायचं नाही, जराशा वड्या पातळ व्हाव्यात म्हणून बेलण्याला तेल लावून मी बेलणं असं लाटून एकसारखं पातळ त्या वड्यांना थर करून घेते. आणि मग त्याच्या तुम्हाला ज्या आकारात हव्या आहेत म्हणजे चौकोनी किंवा काजू कतलीसारख्या वड्या कापून घ्यायच्या. चाकूला पण अधूनमधून तेल लावायचं आणि व्यवस्थित वड्या करून घ्यायच्या. बघा, अशा सर्व वड्या बनवून झालेल्या आहेत. आता आपण त्या पॅनमध्ये फ्राय करून घेऊ. नॉनस्टिक पॅनमध्ये जराशा कमी तेलातच चांगल्या पद्धतीने वड्या फ्राय होतात. तव्यामध्ये जर कराव्या लागल्या तर तेल थोडंसं जास्त लागू शकतं. तेल टाकून वड्या पसरवल्या की वरून पुन्हा थोडंसं तेल टाकायचं आणि ते झाकून ठेवायचं. झाकल्यामुळं काय होतं, वाफेमुळं वड्या आतून चांगल्या शिजतात. या वड्या बनवताना ज्वारी, मका, तांदूळ, हरभरा, कोथिंबीर म्हणजे धान्य, कडधान्य आणि भाजी सगळ्याचाच वापर होतो. त्यामुळे ही डिश म्हणजे एक संपूर्ण आहारच बनतो.
लो फ्लेमवर पंधरा मिनिटापर्यंत अशा मस्त वड्या सगळ्या फ्राय झालेल्या आहेत. बघा, सुरेख रंग पण आलेला आहे, मस्त सुगंध पण दरवळतोय. गॅस फुल ठेवल्यावर पण असा रंग येऊ शकतो, पण वडी आतून कच्ची राहिली. सगळ्या वड्या पलटून झाल्या की त्याला पुन्हा तेल टाकायचं. लो फ्लेमवरती पुन्हा मी ते पंधरा मिनिट झाकून ठेवलेलं आहे. या साईडने पण पंधरा मिनिटानंतर वड्या खूप छान फ्राय झाल्या आहेत. तुम्ही त्या मिरची, ब्रेड, सॉससोबत खाऊ शकता. मुलांसाठी टिफिनचा चांगला हा खाऊ बनू शकतो. मक्याचे दाणे कफ व पित्तहारक असतात आणि शरीराला ते थंड असतात. फक्त ज्यांची पचनशक्ती अतिशय कमकुवत असते त्यांना मका पचण्यास जड असल्याने हे पचत नाही, त्यांनी मात्र काळजी घ्यावी. तर नक्की बनवून बघा. आपण पुन्हा भेटू आणखी एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत पौष्टिक खा आणि हेल्दी राहा. धन्यवाद.